Valmik Karad ताब्यात आल्यानंतर सीआयडीचे पुढचे लक्ष आता sudarshan ghule असणार आहे. सुदर्शनच्या मागावर सीआयडीची नऊ पथक आहेत. हे पथके विविध राज्यासह देशभर रवाना झाल्यात. अशात एक मोठी अपडेट समोर आली आहे. सराईत गुन्हेगार असल्यानं sudarshan ghule एक वेळ तो नेपाळलाही गेल्याची हिस्ट्री आहे. सुदर्शन देश सोडून गेला आहे का याचा तपास ही सीआयडी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. या अगोदर sudarshan ghule हा अनेक गुन्ह्यामध्ये आरोपी असल्यानं सराईत गुन्हेगार आहे. तसेच एका सराईत संदर्भात फरार असताना तो नेपाळला गेल्याचं देखील माहिती आहे. त्यामुळे तो पुन्हा नेपाळला जाऊ शकतो का या संदर्भात सीआयडीला संशय आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून देखील सीआयडी तपास करत आहे. फरार असलेले तीन आरोपी यांना अटक करण्याच्या दृष्टिकोनातून सीआयडीनं आता तपासाचा फास आवळलाय. फरार आरोपींना दणका देण्यासाठी त्यांच्या निकटवर्तीयांची चौकशी करण्याचं पाऊल सीआयडीनं उचललंय. बुधवारी beed सीआयडीचे डीवायएसपी यांनी आरोपी sudarshan ghule यांच्या दोन्ही भावांना चौकशीसाठी पाचारण केले. sudarshan ghule काय काम करतो, पैसे कमवण्याचं त्याचं साधन काय, वाल्मिक कराडची आणि त्याची ओळख कशी, असा प्रश्न सीआयडीनं sudarshan ghule याच्या दोन्ही भावांना विचारल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सीआयडीची पथके सुदर्शनच्या मागावर असली तरी सुदर्शन अजूनही त्यांच्या हाताला लागलेला नाहीये. बुधवारी दोन्ही भावांची चौकशी करून एक प्रकारे सीआयडीनं sudarshan ghule याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करून आत्मसमर्पण करण्याचा अप्रत्यक्ष संदेश दिला. पोलिसांसमोर हजर झाला नाही तर निकटवर्तीयांना पुन्हा पुन्हा चौकशीला बोलावून सुदर्शनचं मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सीआयडीचा असेल, जेणेकरून सुदर्शन लवकरात लवकर शरण येईल.